आलात का आलात? मित्राचं लग्न जमलं का? हा, नाही जमलं?
मोडलं तिथं.
कस काय मोडलं? तुम्ही दारू पिऊन आलात का? का दारू पिलात?
टेन्शन आलं बाबा मला, आता काय करू?
कशाचं? पण लग्न लग्न कस काय मोडलं?
काय माहिती कशामुळे मोडलं ते.
तुम्ही मला माहिती ना तुमच्या टाळी, तुम्ही सगळं नाही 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 नाही, ह्याच्याकडं रान नाही, ह्याच्याकडं हे नाही ते.
अरे मी नाही नाही म्हणलोच नाही, मी हो होच म्हणलोय सगळं.
मी तुम्हाला म्हणलं होतं ना प्रत्येक गोष्ट हो म्हणा म्हणून.
मग होच म्हणलो ना. मग त्यांनी पहिला प्रश्न विचारला, पोराला काही व्यसन आहे का?
हा. हा.
ते म्हणलं हो.
हा?
आता तूच मला काय म्हणली ती, नाही म्हणू नका. मग मी कसं नाही म्हणू?
अहो पण तुम्ही तुमचं ऑन the spot मुंडका माइंड दाखवायचं ना तिथं. आणखीन काय प्रश्न विचारला?
पोरग म्हणले मटका खेळतं का?
हा.
नाही म्हणलं हो.
बाये.
पोरग लपडे करीत का?
हा.
मी म्हणलं हो.
अरे रे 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 देवा देवा.
काय करू? पोराव काय कर्ज आहे का? म्हणलं हो. मग कसं म्हणून नाही?
अहो तुम्ही नाही म्हणायचं ना, लपड कर.
तूच म्हणली ना हो हो म्हणा म्हणून, माझं काय चुकवलं ग?
अहो म्हणजे मी म्हणलं होतं जमीन जुमला आहे का, तर हो. त्याला शेती आहे का? हो. त्याला गाडी आहे का? हो. समजदार आहे का? हो. ह्या असल्या गोष्टी हो म्हणा म्हणलं होतं, म्हणजे नाही म्हणू नका.
आता त्यांनी प्रश्न उलटे विचारले, मी काय करू?
मग तुम्ही आन्सर पण चेंज करायचं ना मग.
म्हणजे आम्ही अभ्यास केला भूगोलाचा आणि पेपर आहे तसंच कसं जमून सिस्टम ती.
म्हणजे तुम्ही पाठ करून गेला प्रत्येकाला हो म्हणायचं.
आम्हाला तूच नाही म्हणली हो हो म्हणा.
अहो मग मी म्हणलं प्रश्न तसे विचारते ना, मग तुम्ही हो म्हणा. गेल्या वेळेस तुम्हाला प्रश्न विचारले होते त्याला शेती हिवडी हिवडी आहे का 20 एकर, तुम्ही नाही म्हणलात, म्हणून म्हणलं आता हो म्हणा.
आता मला काय माहिती. ते म्हणले पोराचं वय 40 आहे का? म्हणलं हो. ते म्हणले तुम्ही उठता कसं?
आता 40 आहे.
म्हणलं हो. म्हणले निघता कसं? म्हणलं हो. खाता का? म्हणले मारा आमचा आता. म्हणलं हो.
हाणलं का मग?
मग आता काय?
ते पोराने हाणलं का तुम्हाला?
मला दोन्ही पार्टीने हाणलंय.
ते म्हणजे त्या पार्टीने हाणलं आणि जिच्यासोबत गेलं तर त्या पार्टीने हाणलं. तुम्ही घरात चला आता, मी पार्टी राहिली, आता मी तुम्हाला झुडपून काढते.
काय हो?
कशाला एखाद्याचा संसार चांगला व्हायला लागलेला बिघडून आला तो.
तू म्हणली हो हो.
आईचं बुंगारी. इथून पुढे जात जाऊ नका कुणाचं लग्न जमवायला चुकून बी तुम्ही.
काहून?
अहं, जाऊ नका, कुणाचं वाटोळ करूच नका.
मी तर माझ्या सगळ्या मित्राचे लग्न लावल्याशिवाय गप बसणार
तुम्ही गेल्यावर लग्नच होणार नाही कुणाचं, तुम्ही जाऊच नका.
आता आता दुसऱ्या बारी
जर कुणाचं लग्न तुम्हाला होऊन द्यायचंय का तर तुम्ही जाऊ नका.
आता हा बाबा उद्या जाणार आहे पोरगे बघायला मित्रासोबत.
हम्म,
मी तिथं हो बी म्हणणार नाही आणि नाही बी म्हणणार नाही.
हम्म, हम्म.
आता कसं मोडत आहे का तेच बघतो बरं.
हम्म. हा तुम्ही गप्प बसा तिथं.
मी हो बी नाही नाही बी नाही.
हा काहीच म्हणू नका.
बस का?
हो हो जमतंय, मग जा. मग जा.